राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगानं अजित पवार यांचा असल्याचा निर्णय दिल्यानं चोपड्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून ढोल ताशे वाजवत मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला गेला आहे.
मिळणारच होतं, याच्यात काही शंका नव्हती. आणि हे चिन्ह मिळाल्यामुळे जे काही कार्यकर्ते काठावरती होते की मग ज्याच्याकडे चिन्ह असेल त्याच्याकडेच आपण जाऊ, तर तो देखील आता संभ्रम संपेल आणि राष्ट्रवादी ही महाराष्ट्रातील एक नंबरची पार्टी होण्यास वेळ लागणार नाही, कारण सर्व कार्यकर्त्यांचा अजितदादाच्या कार्यावरती आणि कार्यपद्धतीवरती पूर्णपणे विश्वास आहे आणि सर्व मिळून आम्ही आता जोमाने कामाला लागू आणि सर्व सहकारी संस्था असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगरपालिका असेल किंवा विधानसभा, लोकसभा याच्यात देखील फार मोठ्या संख्येने राष्ट्रवादीचे सर्व जेही उमेदवार असतील ते निवडून येतील, याच्याबद्दल काही शंका नाही. आणि येणाऱ्या 2024च्या विधानसभेमध्ये अजितदादा हेच आपल्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पाहायला मिळतील, याच्यात ती मात्र शंका घ्यायचं कारण नाही.